स्पॉन्सर पण मी, बाटल्या पण मी न्यावाच्या, बाटल्या हाणाच्या पण यांना.
फोरून पण आणायच्या.
फोरून पण हाणाच्या. चल भावा.
पाहिजे का चिकन लेग पीस?
कव्वा लेग पीस.
कव्वा हे तुझे. Welcome to my YouTube channel Avishkar Gavand YouTube चॅनलला तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर गाईज, आमची प्लॅनिंग झालं अचानक आज फेस्टिवलला जायचं आहे. तर बॉसने मला तयार केलं आहे. बॉस बोलते चल. तर मी आता आलो आहे बॉसकडे. मी तर फ्रेश आताच झालो, बीचवर होतो, बीचवरून आता आलो, आता जातोय बॉसच्या इथं आलो आहे. बॉसच्या इथून निघतो आम्ही फेस्टिवलला. तर बॉस आता इकडे आहे. तर गाईज, आता आमची माणसं आली दोन, अजून तीन बाकी आहेत, ती येतीलच. हे बघा.
अवदशाही.
अवदशाही.
तर गाईज, सगळे आलेले आहेत आमची मंडळी. ही सियालची टुटंटे आहे आणि you shoes चमकतं सियालचे काय बघा गाईज.
बाई, जर्मनीवरून मागवले.
हो तेच. तर गाईज, आता आम्ही पण निघतो, तुम्हाला भेटतो आपण डायरेक्ट फेस्टिवलला. चला. तर गाईज, आता आम्ही आलो, सगळे रेडी झाले आहेत. हे बघा, तीन टुंट्या.
अरे कहना क्या चाहते हो?
तीन टुंट्या निघल्यात. हे बघा. तर गाईज, कुठे चाललात तुम्ही?
पहिल्यांदा आपल्यासोबत कोण येतंय बघ, मुन्या.
आव्याचे आयटम गेले तिकडं.
पहिल्यांदा आमच्या सोबत आलेला आहे. त्यांच्या घरात विचारलास काय तू पहिला, सांगलंस काय, परमिशन घेतलीस काय पप्पांची? चल मग ठीक आहे, चला. गाईज, आता आम्ही आलोय फेस्टिवलला. बघा, फेस्टिवल पण दाखवतो तुम्हाला. फुल गर्दी आहे फुल. आणि आमचा बॉस फुल रेडी झाला आहे. आणि आता चार माणसं यायची बाकी आहेत. थांबा, तुम्हाला दाखवतो.
236 अनिकेत पाटील, टॉस जिंक. नंबर 30 उपविजेता ठरलाय. राजेश आंधे सरांना विनंती आहे, त्यांनी पारितोषिक या ठिकाणी द्यायचं आहे आणि त्यानंतर मारुती साळवी यांना. Relax. Back lat spread with calf muscles. Start. Relax. Side tricep with calf muscles. Flex. Relax. Pose number 7, abdominal with thigh muscles.
Relax. Most muscular pose, optional pose, flex. Relax. मागे जायचं सर्व स्पर्धकांनी.
निकालाकडे वळण्यापूर्वी मी व्यासपीठावरती आमंत्रित करतो.
असे एक व्हिडिओ.
ये सिद्धू जा रे. भाई साईड हो, आम्हा साईड कर. हव्या टाक. हव्या टाक. Hello hello hello. हट. एक पण एक नाही जावायची, एक नाही जावायची.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
एक नाही जाय, नुसताच खेळते.
आला आला ट्रायल अजून.
टाक.
ए सिद्धू घे.
दे एक दे, एक दे, नको देऊ, दे एक, दे एक.
आई जाओ, सत्यानाश कर दिया बेटे ने. ए थांब, गॅलरी दे, गॅलरी घे.
इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक.
गॅलरी, गॅलरी भेटली, चहा पिवाची गॅलरी. बेटे मौज कर दे.
शियाल आमचा आता चाललाय खरेदी करायला. जास्त नाही, 10 रुपये आहे. शियाल काय घेतस?
पैसा करू दे.
पैसा रास आहे. 10 रुपये.
कडक नोट आहे हो.
हा, बघ घे, मी सांगतोय आता.
हा,
काय घेतोस बघू दे.
फिनाईलच्या गोळ्या घेतोय ना, आता खातोय मी.
हे चल लवकर, गर्दी नका, हे गर्दी नका करू. शेळ काय घेत?
Made in China, made in China भाई. हे बघ, हे घेतलाय.
हा, हे बघ, पैसे दिलो, व्हिडिओ केले मी. आता आता आम्ही चाललोय घरी. सौरभने फॅन घेतला एक हवा घालायला आणि मला नुसतं कॉल करतात आणि आशिष तर लय लागतंय. हा आहे आमचा पेन फेस्टिवल बघा.
आणि गाईस, चला आता घरा.
<laughs>
पेन फेस्टिवल बघून झालेलं आहे आणि आम्ही आता चाललोय घरी.
हा.
तुम्ही या आमच्यासोबत.
तर गाईज, आता आम्ही आलो पेन फेस्टिवलच्या बाहेर आणि आता आलो स्टँडला आहे. बघा, पेनचा स्टँड बघा. आता इथे थोडं थांबली, कुठल्या हॉटेलला जायचं आहे ते प्लॅनिंग चालू आहे. एक मेंबर अजून यायचं बाकी राहिला आहे. आणि शेलने घेतलाय फॅन, सगळ्याच घेतलाय म्हणजे आमच्यात. ते फॅन दाखवतो तुम्हाला. जाम हवा लागतोय, थंडी थंडी लागते, मला तर जाम थंडी लागते. ही बघ.
नवीन नवीन.
ही बघ CST. हाय हाय, पॉवरफुल आहे.
आयला तो नवीन.
हाय, ओके, हाय.
भाई, लय हवा हवा लागते काय?
कसं वाटतंय तुम्हाला या?
हिवाल्लू हिवाल्लू आयला लय.
कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये?
तेच काहीतरी काहीतरी असंच. मी पण हवा खातोय जामच आता इथे.
पाठ नाही येत.
दोन मेंबर आलेले आहेत आता. चला, ए कुठल्या हॉटेलला जायचं?
एकवीरा हॉटेल.
एकवीरा हॉटेल भेटेल मग नाकवाला झाला ना तिकडं.
50 रुपयाचा आम्ही फॅन घेतलेला, त्याची आई इलवाट लावली बघा दोघाही.
आता ऑपरेशन करत आहे.
ऑपरेशन करते बॉस.
हे उलटा लावला असा एरिया.
फॅनची हवा लागली, जामच लागली हो. 50 रुपयाला किंमतच नाही ठेवले साले. सगळं आले खायला चायनीज, ते बघ नुसतं जिभा काढता.
तीन हात लावलं तरी पण लागू नाही. उलटा लावलं ना पण मला
डॉक्टर आले, 3 डॉक्टर आले. पोस्टमॉर्टम चालू आहे, पोस्टमॉर्टम चालू आहे सध्या. मेलेला जिवंत करतात.
जिवंत आहेत ते मारतात.
दे मी सक्सेस केला ऑपरेशन, मेलेला माणूस जिवंत केलाय बघा बॉसने.
ठेव बाबा ठेव.
50 रुपये आहेत बाबा, घेतलेला आहे. कसलं जाम भुका लागल्या नो सगळ्यांना. त्याला हे ग्रेव्ही चांगली काय. सिद्धू तुला कुठला दुःख झालाय रे बाळा? कसले खातात बघा. नाही मला जास्त भूक नाही लागलेली, त्यामुळे मी टेन्शन घेत नाही. चल भावा.
पाहिजे का चिकन लेग पीस?
कव्वा लेग पीस.
कव्वा हे तुझे काय आहे? मुन्या लाटते, मुन्या पहिल्यांदा आलाय ना आमच्यात, लाटते तो काय आहे?
बुटी.
माझंच बघ किती पीस आहे.
ही राईट प्लीज, राईट पीस. हा बघ राईट पीस.
Right piece लय जुरलन बघ असलं खातान.
विकास
स्पॉन्सर स्पॉन्सर घेऊन ये, पण घेऊन ये.
दातान फोडत आहे बघा.
शर्ट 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 आई सौदे.
आपला
स्पॉन्सर पण मी, बाटल्या पण मी नेवाच्या, बाटल्या हाणाच्या पण यांना पुरून पण हाणाच्या.
फोरून पण आणायच्या, पिवाला फक्त आम्ही येऊ.
बाबा इथे ने.
चल स्पॉन्सर.
तो आज पण मला विचारतो किधर लेके जा रहा है.
तर गाईज, आता मी थंडा पण पिऊन झालाय, हॉटेल फेस्टिवलशी पण आलोय, आता हॉटेलवर आलोय. हॉटेलवर थोडं काही खाऊ बिऊ आणि मी आता जातो घरी. त्यांना पहिला हॉटेलला काय खायचं. ए, काय खाणार आहे? ठीक आहे, एक काय खाताना ते आता खाऊ दे. मी इथं ब्लॉग एंड करतो आणि चॅनलला like, comment, share and subscribe करा. Bye, good night.
Yeah.